N D T न्यूजच्या बातमीपत्रात मी इंजिनियर एस एस शाह आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada येथे ए I am I एमच्या नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न. अक्कलकुवा तालुक्यात आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन. समाजवादी पक्षाची बारा जागांवर निवडणूक लढवण्याची घोषणा. जैन, बारी, तेली, हिंदू खाटीक समाजासाठी महामंडळ. नर्मदा काठावरील गमन येथे शासकीय विकास कामांचे उद्घाटन. आता सविस्तर बातम्या. shahada येथे हुसैनी फाउंडेशनचे अध्यक्ष फैजान फिरोज शाह यांची ए I am I एमचे तालुका उपाध्यक्षपदी आणि हुसैनी फाउंडेशनचे उपाध्यक्ष मोहसिन पठाण यांची shahada शहर कार्याध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. याप्रसंगी हुसैनी ग्रुप आणि एम I am युनिटच्या वतीने सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. हजारो लोकांनी उपस्थित राहून फैजान शाह आणि मोहसिन पठाण यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांचा सत्कार केला. कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून एम I am Nandurbar जिल्हा अध्यक्ष सय्यद फरद हुसैन उपस्थित होते. तसेच तालुका अध्यक्ष साजिद पिंजारी, shahada शहर अध्यक्ष सद्दाम मंसुरी, कोअर कमिटी सदस्य अमानत अन्सारी आणि हुसैनी ग्रुपचे सर्व सदस्य तसेच एम I am Shahada युनिटचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, N D T news. अक्कलकुवा तालुक्यात विधान परिषद आमदार आमश्या पाडवी यांच्या हस्ते आणि समाज कल्याण सभापती शंकर पाडवी यांच्या उपस्थितीत विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन सोहळा पार पडला. या सोहळ्यात डिगे आंबा येथे संरक्षण भिंत, भोयरा येथे रस्ता, भराडी पादर येथे विविध विकास कामे, अंबाबारी येथे पुलाचे काम यासोबत विविध विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. कार्यक्रमास कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक कान्हा नाईक, उपसरपंच इम्रान मकरानी, वसंत वसावे, ललित कुमार जाट, मगन वसावे तसेच शिवसेना पदाधिकारी, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सरपंच, उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, N D T news. Samajwadi पक्षाचे maharashtra राज्य अध्यक्ष अबू आझमी यांनी आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये बारा जागांवर निवडणूक लढवण्याची घोषणा केली आहे. त्यांनी इर्शाद जहागीरदार यांचा खास उल्लेख करत त्यांच्या कामाचे कौतुक केले व त्यांच्या विजयाचा आत्मविश्वास व्यक्त केला. पत्रकार परिषदेदरम्यान आझमी यांनी राज्य सरकारच्या धोरणांवर टीका केली व धार्मिक सलोखा टिकवण्याचे महत्त्व स्पष्ट केले. भारतात विविध धर्मी लोकांनी एकत्र राहावे असे आवाहन करत त्यांनी फूट पाडणाऱ्या राजकारणाविरोधात एकजूट राहण्याचे आवाहन केले.
गणपति जब थी तो गणपति के तीन दिन के बाद ईद मिलादुन नबी रखा गया ताकि कुछ टेंशन नहीं हो। तो उसका धन्यवाद करने के बजाय लड़ाई झगड़ा करना मैं समझता हूँ बहुत ही गलत है। हमारा देश ऐसा देश है जहाँ जहाँ हम लोग हिंदू, मुस्लिम, सिख, ईसाई सब मिलजुल कर रहते हैं। ईद बकरीद आए या होली दिवाली गणपति आए, सब एक दूसरे के त्यौहार में। परंतु आज इस सरकार में इस सरकार में ये हो गया है कि चौबीस घंटा सिर्फ और सिर्फ सांप्रदायिकता करो और इलेक्शन जीत के आओ। इनके मुंह में ये लग चुका है और मैं समझता हूँ ये देश को बर्बाद करने वाली चीज़ है। मैं इसमें गया था, बहुत सारे जुल्म जाति देख कर आया हूँ। अभी हम ये कहना चाहते हैं कि अभी मैं इरशाद जागीरदार साहब को समाजवादी पार्टी से यहाँ लड़ाने जा रहा हूँ इलेक्शन। ये हमारा तय हो चुका है। ये अखिलेश यादव जी जाके मिल चुके हैं, अखिलेश यादव जी इनको बहुत पसंद किया है और हमारे सारे कार्यकर्ता इनको लड़ाना चाहते हैं। पूरे धुलिया के आवाम से मैंने बात कर चुका है, सर्वे करा चुका हूँ। इस सर्वे में एक नंबर पर इरशाद जागीरदार हैं, इसलिए मैं इरशाद जागीरदार को आज बधाई देने और एक ऑफिस ओपनिंग करने यहाँ आया हूँ। एक सभा भी करूँगा यहाँ। देखिए, आपने देखा जो जो लोग कह रहे थे चार सौ पार, जब इंडिया अलायंस बना और सब इकट्ठा हुए ना, तो चार सौ पार वाले नीचे गिर गए और दो सौ चालीस पे आ गए। तो अब यहाँ पे जो महाविकास आघाड़ी बनी है वो भी यही करने वाली है। मैं समझता हूँ कि सारे लोग मिल करके, बहुत सारे सारे संगठन है जो नॉन मुस्लिम संगठन है, वो सब कुछ मुस्लिम संगठन है, ये सब एक साथ हाथ मिला करके ये लोग जो है ना अब की बार इस देश के संविधान को तोड़ने वालों के खिलाफ, गांधी जी की के कातिल की मूर्ति बनाने वालों के खिलाफ अब की बार सब इकट्ठा है कि देश को बचाना है, देश बड़ा है। हम लोग जो है ना सीटों का अलायंस, सीटों के बंटवारा कर रहे हैं। यूपी में हम सीट देने वाले थे, हमारी मर्जी थी कितनी सीट दें, यहाँ हम लेने वाले हैं, हम छोटी पार्टी यहाँ पर, परंतु हमारी बात हुई है और हमें निन्यानवे पॉइंट नौ परसेंट फाइनल नहीं हुआ है। ये महाविकास आघाड़ी के उम्मीदवार बनेंगे और यहाँ हम इलेक्शन लड़ाएंगे।
Bureau report, N D T news. राज्यातील जैन, बौद्ध, बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने निर्णय घेतला आहे. यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक, शैक्षणिक संस्थांना दहा लाखांपर्यंत अनुदान योजनेला महायुती सरकारने मंजुरी दिली आहे. महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचे उद्देश आहे. Bureau report, N D T news. सातपुड्याच्या दुर्गम भागातील नर्मदा काठावरील गमन येथील शासकीय आश्रमशाळेच्या इमारत बांधकाम, विद्युत वितरण कंपनीचे सबस्टेशनचे भूमिपूजन आणि इतर विकास कामांचे उद्घाटन खासदार गोवाल पाडवी व माजी मंत्री आमदार ॲडव्होकेट के सी पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात जिल्हा परिषद सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, अनेक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, N D T news.